आपल्याला आपले सर्व हिशोब इथेच पूर्ण करायचे आहेत हे एका छोट्याशा गोष्टीवरनं सांगतो. हे उदाहरण खरं आहे. आपल्या सर्वांना श्री वासुदेवानंद सरस्वती, श्री टेंभे महाराज आपल्या सर्वांना माहीत आहे. ही किती मोठी व्यक्ती आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. माझ्या तोंडून मी त्यांचं नाव घ्यावं ही माझी योग्यताच नाही, पण तरीही त्यांची एक गोष्ट सांग जी प्रचलित आहे. त्यांनी जेव्हा संन्यास घेतला तेव्हा संन्यास घेण्याआधी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणाकडून त्यांनी 6 आणे घेतले होते किंवा कुठला तरी 6 आण्याचा व्यवहार बाकी होता जे त्यांनी त्याला देणं बाकी होतं. पण नंतर त्यांनी संन्यास घेतला, साधना मार्गात पुढे गेले, इतकं पद प्राप्त केलं. पण जेव्हा त्यांना समाधी घेण्याची वेळ आली तेव्हा त्यांना ती समाधी लागेच ना. फार प्रयत्न करून देखील ती समाधी लागत नव्हती. हा काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी आपल्या अंतर्दृष्टीने पाहिलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की त्यांच्या पूर्व आयुष्यामध्ये त्यांनी कुठल्या व्यापाराकडून 6 आणे उधारी घेतली होती आणि ती 6 आणे ते देणं लागतात आणि ते दिल्याशिवाय त्यांची समाधी लागणार नाही. तेव्हा त्यांनी ते जाऊन 6 आणे त्यांना दिले आणि त्यांनी त्यांचा व्यवहार पूर्ण केला आणि त्यानंतर त्यांची समाधी लागली. म्हणजे विचार करा, इतक्या मोठ्या व्यक्तीला 6 आण्यासाठी सुद्धा अडवलं गेलं समाधी घेण्यापासून. आपण काय करतो आहोत हे थोडंसं स्वतःकडे पहा, आपली काय अवस्था होईल याचा विचार करा.